मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड येथील मारहाण करून जबरी चोरी केलेल्या गुन्ह्यातील आणि माननीय न्यायालयात हजर न राहणाऱ्या फरारी आरोपीला म्हसवड पोलिसांनी चार वर्षानंतर शिताफीनं अटक केली आहे. रोहिदास शिवाजी जाधव राहणार म्हसवड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सन दोन हजार एकोणीस साली मारहाण करून जबरी चोरी केल्याचा गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात नोंद असून यातील आरोपी रोहिदास शिवाजी जाधव यांनी त्याच्या साथीदारांसह या गुन्ह्यातील तक्रारदार यांना लोखंडी रॉड आणि इतर घातक हत्यारांनी मारहाण करून त्यांची सोन्याची चेन जबरी चोरी करून घेतलेली होती. या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून त्यांच्या दोषारोप पत्र न्यायालयात जमा करण्यात आले होते. परंतु माननीय न्यायालयात या गुन्ह्याच्या सुनावणीकरिता यातील आरोपी रोहिदास शिवाजी जाधव हा गेल्या चार वर्षांपासून हजर राहत नव्हता. त्यामुळे त्यास अजामीनपात्र नॉन बेलेबल अटक वॉरंट काढण्यात आलेले होते. हा आरोपी खूप प्रयत्न करून देखील बऱ्याच दिवसांपासून फरार झालेला होता. त्यामुळे या आरोपीला पकडण्याकरिता एक शोध पथक तयार करून त्याची गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणावरून माहिती काढून त्यास पळशी येथून अटक करण्यात आलेली असून न्यायालयात त्यास हजर केलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, भगवान सजगणे, धीरज कवडे, नवनाथ शिरकुळे, वसीम मुलानी, राहुल थोरात, हर्षदा गडदे यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.